Gangubai Shinde, Shantabai Pawar, Prabhakar Zodpe, Ashabi Shaikh, Hanuman Ghagarmale.
Sir, तुमचे अधिकारी एवढे खाताडे तर त्याच्या तोंडावर सांगतो मी तुम्हाला, बोलत असते हे करतात एक ते लोक. साधे अकाउंट नंबर चुकीचा
काय झालं असेल आता.
काय आता आम्ही 500 लोकांचं नाव लिहून दिलंय त्यानंतर.
तर आम्ही डीडीसाठी बँकेला पत्र दिलं, बँकेने आम्हाला डीडी काढून दिले, ते बँकेने आम्हाला डीडी नाही दिली, ते दिले ट्रेझरीला, बरोबर? त्या चूक आमची नव्हती. आणि एक ट्रेझरीवाली म्हणते की नाही नाही साहेब, आम्ही तुम्हाला देणार नाही, आम्ही बँकेला तुम्ही परत देणार. आता त्याच्यामध्ये आमची चूक नाही. ते चेक
मी तुम्हाला काल मेसेज टाकलेले तीन, एक सोडून तीन मेसेज टाकले. तर सर, विनंती करतो, आमच्या इकडल्या लाभार्थ्यांचे चेक तुम्ही द्या कृपया करून. हा मेसेज तुम्हाला टाकलाय.
तुम्ही शांततेत बोलता.
तुम्ही काल मेसेज, माझं बोलणं होत्या, नंतर तुमचं ऐकून घेतो आता.
नाही, नाही, तुमचा मेसेज एक मिनिटात उत्तर
नाही नाही तुम्हाला ऐकू वाटलं ऐका, नाही ऐका ऐकू, पण आम्हाला बोलू द्या.
तुमचा मेसेज जेव्हा आला ना माझ्याकडे
हा, मी तुम्ही 1828 लोकांना जेव्हा चेक वाटप करायला तुम्ही आम्हाला बोलवायचं असतं की आम्ही चेक वाटप करायलो तुम्हाला. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी ज्या अतिवृष्टी झालेल्या लोकांना, लाभार्थ्यांना 10-10 हजार रुपये मिळणार होते, त्यानिमित्ताने इतक्यांना आमची सातवी वेळ आहे तहसीलदार साहेबांना भेटण्याची. आम्ही 7 वेळा भेटून बी साहेबांना फक्त आम्हाला आश्वासन दिले तर आणि या आश्वासनामध्ये आमच्या लाभार्थ्यांचं एकाचंही यामध्ये नाव आलेलं नाही आहे. आम्ही गेल्या वेळेस साहेबांना, तहसीलदार साहेबांना भेटलो होतो. त्यांना 1100 लोकांचे चुकलेली यादी आमच्याकडे पाठवली होती. त्या यादीमधून आमच्याकडे काही 50-50, 60 नावं निघले तर याच्यामध्ये आहेत. पण याच्यामध्ये ते म्हणले की 1100 लोकांमध्ये हे नाव येतील, त्याचे चेक आमच्याकडे जमा आहेत. म्हणून आम्ही त्या यादीतून छाटून हे लोकांचे नाव जमा केले, गोळा केले, व्यवस्थित नाव बरोबर काढले आणि त्या चेकमध्ये इथल्या कुठल्याही एकाही व्यक्तीचं त्यामध्ये नाव आलेलं नाही. म्हणजे हे कुठल्या तरी दबावाखाली, कुठल्या तरी प्रस्थापित लोकांच्या दबावाखाली काम करीत आहेत इथले तहसीलदार आणि ज्यांना यादीमध्ये नाव नसताना दुसऱ्यांना चेक वाटप करणार आलेले आहेत. इथं कमीत कमी 200 लोक आज महिला उपस्थित आहेत, मुस्लिम महिला आहेत, आमच्या भगिनी सगळ्या इथं उपस्थित असताना 200 महिलामधून 500 चेक नाव वाचले तर त्याच्यामध्ये 200 महिलातून एका महिलाचं पण नाव त्या चेकमध्ये आलेलं नाहीये. म्हणजे इतकी निष्काळजीपणा या तहसीलदाराचा आहे की कुठल्या तरी प्रस्थापित लोकांच्या हाताखाली काम करून ज्यांचे नाव नाहीत, ज्यांचे मोठमोठे बंगले, चांगले घर आहेत, अशा लोकांचे नावमध्ये ॲड करून त्याला 10-10 हजार रुपयाचे चेक वाटप करण्यात आलेत. आणि जे सत्य लाभार्थी येतं आणि त्यांचे चेक यानं कुठं गाव नाव वगळले आणि कुठं चेक गायब केलेत हे माहीत तर नाही, पण विदाऊट लोकांना यानं चेक देऊन यायचे पोटभरणं केली. हे प्युअर करप्टेड आणि पैसे खाऊ तहसीलदार आहे. यांनी कुठल्याही गरिबाची मदत केलेली नाही आहे आणि हे करणार पण नाही. हे लवकरात लवकर या 2 ते 4 दिवसामध्ये या तहसीलदारांनी या यादीतल्या लोकांचे किंवा हे राहिलेल्या लोकांचे नावं जर नाही दिले, चेक नाही दिले आणि यादीत नाव जर नाही काढले तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसील कार्यालयाला कुलूप ठोकण्यात येईल.